माझ्याबरोबर आत्ता काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. लाईव्ह महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. अ, नाव सांग तुझं.
My name Tanmay Nagtilak.
Abhinav Joshi.
Vinayak Patil.
अच्छा, अ, मला तुम्हाला तिघांनाही विचारायचं की कालपासून हे साहित्य संमेलन सुरू झालेलं आहे. साधारण या साहित्य संमेलनामध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं, काय काय शिकायला मिळालं? कालपर्यंत कालपासून काही मान्यवरांचे लेक्चर्स झालेत, त्या बाबतीत थोडंसं सांगा.
कालपासून जे लेक्चर झाले त्यामुळे मला खूप आनंद मिळाला. मी पहिल्यांदा एक स्पर्धा परीक्षेचं एक साहित्य संमेलन कसं असते मी पहिल्यांदाच इथे आलेलो आहे. एक मी एक स्पर्धा परीक्षा देणार आहे, पण काय स्टेप घ्यावी लागेल त्यासाठी इनिशिएटिव्ह, त्यामुळे मला ह्या लेक्चरमुळे खूप फायदा झाला. त्याचप्रमाणे इथे असलेल्या बुक स्टॉलमध्ये नवनवीन पुस्तकांचे अजून मला त्यामुळे मार्गदर्शन मिळणार आहे आणि त्यातून मी दोन तीन पुस्तके खरेदीसुद्धा केलेली आहेत आणि त्यामुळे अजून मी पुढं काय प्लॅन करू हे माझं नक्की आज ठरलेलं आहे.
तू सांग मला, तुला काय फायदा झाला इथे येऊन, कसं वाटलं तुला?
एक साहित्य संमेलन हे शक्यतो विद्यार्थ्यांसाठी फारसं नसतं, परंतु या हे भरवलेलं साहित्य संमेलन विद्यार्थ्यांसाठीच आहे आणि यातून स्पर्धा परीक्षेची जी निश्चित दिशा मिळते ती फार महत्त्वाची आहे. आणि स्पर्धा परीक्षेविषयी असणारी एक भीती ही पूर्णपणे नाहीशी झालेली आहे आणि तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन मिळाल्यामुळं एक निश्चित ध्येय आणि आपण एक करिअर घडवू शकतो.
नकारात्मकता कमी झाली.
नकारात्मक पूर्ण कमी झालेली आहे.
तू सांग, तुला कसं वाटलं इथे येऊन?
अ, प्रथमतः म्हणजे हे क संमेलन हे कोल्हापुरात होतं, हे एक अतिशय आनंदाची बाब आहे आणि यामध्ये भरपूर काही शिकायला मिळालं. आता आम्ही फर्स्ट इयरला जरी इंजिनिअरिंगच्या असलो तरी भविष्यात आम्ही भ म्हणजे प्लॅन केलेले आहेत की पुढं काय काय करायचं आहे, यासाठी आम्हाला भरपूर असं मार्गदर्शन लाभलं, आजही लाभ लाभणार आहे. आणि अ, जे काय अ, काल रमेश घोलप सरांचं व्याख्यान झालं किंवा महेश भागवत सरांनी जे काय त्यांचे अनुभव सांगितले, यावरून एक अ, एक कल्पना आली की I A S I P S officer झाल्यानंतर आपण पुन्हा भविष्यात आपण कसे काय म्हणजे जनसेवा, सामाजिक कार्य कसे करू शकतो, याच्या एक अ, एक म्हणजे एक दृष्टिकोन आम्हाला त्यांच्यातून मिळाला त्यांच्याकडून.
आज या साहित्य सम्मे आज या स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलनाचा दुसरा दिवस. हे साहित्य संमेलन कोल्हापूर नगरीत जरी होत असलं तरी या साहित्य संमेलनाची व्याप्ती इतकी मोठी झालेली आहे की आजूबाजूच्या परिसरातून देखील इथे विद्यार्थी येत आहेत. माझ्याबरोबर काही आहेत सांगलीच्या चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाचे काही विद्यार्थी, आपण त्यांच्याशी या बाबतीत गप्पा मारणार आहोत. अ, मित्रा, नाव सांग तुझं.
माझं नाव सिद्धिविनायक शिंदे.
माझं नाव राहुल रुपनर.
तुझं पण नाव सांग.
माझं नाव अभिजित मोकाशी.
सुधीर गंगणे.
अच्छा, अ, सिद्धिविनायक, मला सांग, आ- आज दुसरा दिवस आहे, कसं वाटतं इथं येऊन, काय काय नवीन मिळालं बघायला आणि हा या उपक्रमाबाबतीत पण बोल.
मला तर पहिल्यांदा सांगावंसं वाटतं की इथे येऊन खूप छान वाटतं आहे आणि असं एक स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलन, आम्ही ग्रंथ साहित्य संमेलन बघितलं, वेगवेगळ्या नाटकांविषयी साहित्य संमेलन बघितलं, पण हे स्पर्धा परीक्षा तर पहिल्यांदाच बघतो आहे आणि ते पण इथं कोल्हापूरमध्ये आहे. आम्ही जरी सांगलीतून असलो तरी आम्हाला कोल्हापूर एक जवळच आहे, त्यामुळे आम्ही इथं येतो दररोज. इथं भाषण वगैरे तर कालपासून व्यवस्थित चांगले झाले. पहिल्या दिवशी ग्रंथदिंडी वगैरे झाली, त्यासं त्यामध्ये खूप चांगलं वाटतं आहे. आणि मुलांना एक काहीतरी करायचं असतं की शून्यातून वर जायचं असतं. जसं आमच्यासारखी मुलं आहे की शून्यातून वर यायचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना एक मार्ग मिळत नाही, मग त्यासाठी ते एक स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडतात. मला एक करिअरची संधी म्हणून मला बँकेकडे जायचं आहे. बँक पी ओसाठी मी प्रिपेअर करतो आहे.
तर मला या स्पर्धा परीक्षेत एक खूप काही बुक्स मिळाले, त्यासाठी गायडन्स भेटते आणि वेगवेगळे वक्ते येतात इथं, त्यांच्या मार्गदर्शनातून भेटतं आणि त्यासाठी मला एक वेगवेगळे पायरी भेटतं की कुठंपर्यंत आम्हाला यशापर्यंत जायचं आहे तर कशा प्रकारे जायचं आहे.
आज स्पर्धेच्या युगात खूप टफ झालेलं आहे. आज प्रचंड वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा नि स्पर्धा परीक्षा निघालेल्या आहेत. तर याच्यामध्ये अशा पद्धतीचं जर मार्गदर्शन मिळत असेल तर त्या बाबतीत बोल, तुला कसं वा काय म्हणजे नक्की काय?
या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना फारच महत्त्व हे होतं, म्हणजे विद्यार्थ्यांचा फायदाच फाय फायदा होतो. पुस्तकांबद्दल माहिती मोठ्या प्रमाणावर मिळते आणि मार्गदर्शन मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांचे पुस्तकाचे ज्ञान आणि कोणते पुस्तक कोणत्या विषयासाठी हवेत याबद्दल मोठ्या प्रमाणावर फायदा होतो विद्यार्थ्यांना.
काल इथं बऱ्याच मा बरेच मार्गदर्शक आले होते ज्यांनी आपापल्या भाषणातून मार्गदर्शन केलं. शक्यतो असं मार्गदर्शन स्पर्धा परीक्षा देत असताना मुलांना मिळत नाही, ते अशा संमेलनाच्या माध्यमातून मिळतं. या बाबतीत तुला काय वाटतंय?
आम्हाला खूप बरं वाटतं आहे आता, कारण की आम्हाला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. ते या भाषणामुळे कळायला लागलं आहे थोडं थोडं. याचा नक्कीच फायदा आम्ही करून घेईन. बाकी पुस्तकांचं स्टॉल आहे, त्याचासुद्धा भरपूर फायदा झाला आहे आम्हाला. पुस्तक घेतली आम्ही थोडी, तर भरपूर अभ्यास करेन आम्ही.
काही काही वेळेला असं होतं की एखादं पुस्तक असतं आपल्यासमोर आणि ते पुस्तक त्या त्या विषयासाठी बनवलेलं असतं, पण आपल्याला त्या पुस्तकाची माहितीच नसल्यामुळं आपण त्या पुस्तकापर्यंत किंवा ते पुस्तक आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तर ते एक मोठं बुक प्रदर्शन भरवलं आहे, त्याचा फायदा होतोय का?
हां, फायदा होतोच. आपल्याला जे माहिती मिळते ना पुस्तकामध्ये, ती प्रत्येक पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारची असते. आता स्टडी सर्कल म्हणून इथे स्टॉल आले आहेत, त्यामध्ये पण आपल्याला बऱ्याच प्रकारचे पुस्तक मिळतात, त्याच सुद्धा नॉ ज्ञान मिळतं आपल्याला.
माझ्याबरोबर आहेत काही विद्यार्थिनी, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. लाईव्ह महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मला सांगा, आपण कुठून आलात?
आम्ही राधानगरी तालुक्यातून आलेलो आहोत आणि भगवतीतून आलेलो आहोत आम्ही.
बरोबर. कसं वाटतं या स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलनामध्ये येऊन? काय तुम्हाला नवीन प्रकारचं इथं बघायला मिळालं, काय नवीन ऐकायला मिळालं?
नवख्या विद्यार्थिनींसाठी हा एक उत्तम त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न एकदम चांगला आहे. आम्ही आत्ताच म्हणजे स्पर्धा परीक्षा देतो आहोत. S S T I assistant टाईपच्या आम्ही स्पर्धा परीक्षा देतो आहोत. त्यासाठी पुस्तकं त्यांनी माहिती संदर्भ जे दिलेले आहेत ते एकदम मार्गदर्शक आहेत. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आहे.
मला सांगा की आज महाराष्ट्रामधून विद्यार्थी पूर्ण भारतामधून खूप विद्यार्थी या परीक्षेला बसतात, पण महाराष्ट्रामधून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही खूप कमी आहे. याचं याचं काय वाटतं तुम्हाला आणि याचं काय नक्की कारण असेल?
महाराष्ट्रामध्ये ग्रामीण मुलांना ते मार्गदर्शन पूर्णपणे मिळत नाही, कारण इतर एरियात बघितलं तर त्याचं पूर्णपणे मार्गदर्शन मिळतं. महाराष्ट्रामध्ये रुरल एरिया असल्यामुळे मुलं तिथंपर्यंत पोहोचू शकत नाहीत, हे मोठं कारण अस असेल असं मला वाटतं.
अच्छा, मग अशा मु मुलांसाठी किंवा अशी जी मुलं या अभ्यासाच्या बाबतीत किंवा या स्पर्धा परीक्षांपर्यंत पोहोचण्याच्या बाबतीत जी मागं पडतात त्यांना या या साहित्य संमेलनाचा फायदा होईल असं वाटतं का? पुढे या थोडंसं.
पूर्णपणेच फायदा होणार, कारण पहिल्यांदाच कोल्हापुरात हे साहित्य संमेलन होत आहे. हे पूर्ण कोल्हापूरकरांच्यासाठी खूप नशिबाची गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे, कारण रुरल एरियातनंच आता खूप मुलं स्पर्धा परीक्षा देत आहेत. त्यामुळं मुलांना कळेल की स्पर्धा परीक्षा नेमकं काय असतं आणि त्याच्याकडे गेल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या वेगवेगळ्या अचिव्हमेंट मिळू शकतात.
या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होण्यापूर्वीचा ॲटिट्यूड आणि आत्ता साहित्य संमेलन बघून इथली व्याख्यानं ऐकून काय फरक पडला आहे आपल्या स्वतःच्या विचारसरणीमध्ये?
आमचे विचार खूप चांगले झाले आहेत की पहिला आमचे विचार एवढे नव्हते की आम्ही यापर्यंत पोहोचू शकेल की नाही, तर ह्या साहित्य संमेलनात आल्यामुळे त्यांचे विचार ऐकून आम्हासनी आमचे मन परिवर्तन झाले. त्यातून आम्हासनी खूप इच्छाशक्ती प्रबळ झाली आमची त्या ऐकल्यामुळे. सहकार सकारात्मक दृष्टिकोन वाढला आहे आमचा ते ऐकल्यामुळे.
लाईव्ह महाराष्ट्राशी बोलल्याबद्दल धन्यवाद.